मित्रांनो, आपले Adhikari Pattern या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, लिपिक टंकलेखक 2023च्या जाहिरातीच्या संदर्भातून ज्या दिवसाची आपण इतके दिवस आतुरतेने वाट पाहत होतो तो दिवस आज आला आहे. म्हणजेच काल संध्याकाळपासून लिपिक टंकलेखक 2023ची प्राधिकरणाची पसंतीक्रम देण्याची जी लिंक होती ती काल संध्याकाळी सुरू झाली आहे. काल अख्खा दिवस आपण काल सकाळपासून वाट बघत होतो आणि ती लिंक मात्र सुरू झाली काल संध्याकाळी. परंतु ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. आता आपण प्राधिकरण कोणते निवडायचे याबद्दल फायनल झालं असेल, आपला ऑलमोस्ट फायनल झालं असेल. आपण गेल्या महिनाभरापासून यावर काम करतोय, त्याचे व्हिडिओज बनवले आहेत, त्याच्यानंतर ते फायनल झालं असेल. मी पहिल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एक thumb rule सांगितला होता की आपल्याला प्राधिकरण निवडताना किंवा कोणत्या कोणत्या विषयावर आपण प्राधिकरण निवडलं पाहिजे. त्यानंतरसुद्धा मित्रांनो आता काही लोकांनी मला मेसेज असू देत, कॉल असू देत किंवा कमेंट्स असू देत व्हिडिओच्या खाली, त्याच्या माध्यमातून मला दोन प्रश्न पडलेत. बऱ्याच मला एक जाणीव झाली की बऱ्याच लोकांना दोन प्रश्न पडलेत कास्टमध्ये. ते कोणते प्रश्न आहेत? तर कास्टमध्ये जागा नाहीत पण ओपनला आहेत, काय करू? आणि ओपनला जागा नाहीत पण कास्टला आहेत तर काय करू? मित्रांनो, या दोन प्रश्नाचं उत्तर मी पुढे देणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या दोन प्रश्नाचं उत्तर प्लस आपण लाईव्ह प्राधिकरण निवड करताना अगदी वेबसाईटवर जाऊन कसं करायचं आहे हे सुद्धा बघणार आहोत आणि त्यानंतर आपण काय करायचं आहे हे सुद्धा बघणार आहोत. तर माझी विनंती आहे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्हाला जे दोन प्रश्न पडलेले आहेत ना त्याचं उत्तर मी इथे लिहिलेलं आहे. सर्वांना एक प्रश्न पडला आहे की प्राधिकरण कसे निवडावे. यामध्ये मित्रांनो साधा सिंपल thumb rule आहे. साधा सिंपल thumb rule कोणता आहे? तुम्हाला जे प्राधिकरण हवी आहेत त्यांना 1 ते 280 पर्यंत पसंतीक्रम दिला पाहिजेत. तुम्ही कोणत्याही जागांचा विचार न करता प्राधिकरणाची निवड केली पाहिजेत, कारण तुमची निवड ओपनमधून होईल, कॅटेगरीमधून होईल किंवा एखाद्या प्राधिकरणात अंशकालीन जागा ज्या आहेत त्या कन्वर्ट होऊन देखील होईल. त्यामुळे इथे कन्वर्ट स्पेलिंग चुकले. त्यामुळे तुम्ही कोणत्याही कॅटेगरी किंवा ओपनचा विचार न करता एखादे प्राधिकरण तुम्हाला हवे असल्यास त्या प्राधिकरणाला 100% पसंतीक्रम दिला पाहिजेत. त्या प्राधिकरणाला जागा आहेत नाहीत हा विषय तुम्ही स्वतःवर न घेता आयोगावर सोडून द्या आणि तुम्ही तुम्हाला जे प्राधिकरण आवडतं ते प्राधिकरण तुम्हाला जर हवं असल्यास त्याला तुम्ही पसंतीक्रम द्या. हा एक सिंपल thumb rule आहे. त्यानंतर मित्रांनो हा झाला व्हिडिओचा पहिला पार्ट, जे मला दोन प्रश्न येत होते बऱ्याच लोकांकडून त्याचं उत्तर. आता मित्रांनो आपण दुसऱ्या पार्टमध्ये किंवा पुढे आपण या व्हिडिओमध्ये लाईव्ह बघणार आहोत की पसंतीक्रम कसा द्यायचा आहे. मित्रांनो, बऱ्याचशा शंका आल्या की पसंतीक्रम कसा द्यावा किंवा लिंक कुठे आहे काय आहे, त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पुढे घेणार आहोत. तर मित्रांनो पहिल्यांदा काय करायचं आहे, आपल्याला आयोगाच्या वेबसाईटवर जायचं आहे. आयोगाची ही वेबसाईट आहे. आयोगाच्या या वेबसाईटवर जाऊन इथे अपॉइंटिंग हे बघा, ऑनलाईन ही आयोगाची वेबसाईटवर गेल्यानंतर ऑनलाईन फॅसिलिटीजवर क्लिक केल्यानंतर खाली अपॉइंटिंग अथॉरिटी हा ऑप्शन आहे, याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर इथे ही एक विंडो ओपन होईल. या विंडोमध्ये 111/2023 ही ॲडव्हर्टाइजमेंट सिलेक्ट करायची आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, इथे लास्ट डेट टू सबमिट 3/4/2024 येत आहे. ही टॅक्सलासुद्धा येत होतं, हा त्यांचा टेक्निकल प्रॉब्लेम आहे, या तारखेकडे लक्ष देऊ नका. त्यानंतर इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर OTP येईल, तो OTP इथे व्हेरीफाय करायचा आहे आणि त्याच्यानंतर खाली साइन इनचं ऑप्शन येईल, ते साइन इन करायचं आहे. तर मित्रांनो, मी माझा मोबाईल नंबर टाकून लॉग इन करतो, व्हेरीफाय करून घेतो. एक मिनटं. त्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर अशी एक विंडो ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला ही एकूण 280 प्राधिकरणे दिलेली आहेत. तुम्ही बघू शकता, अशी 280 प्राधिकरणे दिलेली आहेत. ही 280 प्राधिकरणे खालीपर्यंत दिलेली आहेत आणि त्याच्या प्रत्येक प्राधिकरणासमोर एक ऑप्शन दिलेला आहे, सिलेक्ट प्रेफरन्स. त्या सिलेक्ट प्रेफरन्सवर तुम्हाला क्लिक करून तुम्हाला एक या नंबर, या प्राधिकरणात जर तुम्हाला एक नंबर द्यायचा असेल तर 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असे एकूण 280पर्यंत तुम्हाला द्यायचे आहेत. आणि नो प्रेफरन्स, तुम्हाला जर त्या प्राधिकरणाला प्रेफरन्स द्यायचा असेल तर नो प्रेफरन्स द्यायचा आहे. तर मित्रांनो, आता बघा, बऱ्याच लोकांचं असतं पुरवठा आणि याचं, तर माझं प्राधिकरण आता समजा उदाहरणार्थ मला जालना सप्लाय ब्रँचला मला प्राधिकरण पसंती क्रमांक 1 दिला. त्यानंतर समजा कलेक्टर सर, तर आपण दुसरं बघूया, Director of Tourism Head Office Mumbai याला पसंती क्रमांक आपण 2 दिला. त्यानंतर डिव्हिजनल इन्फॉर्मेशन ऑफिस याला आपण पसंतीक्रम 6 दिला. त्यानंतर Divisional Joint Director Agriculture Aurangabad याला 5 दिला. त्यानंतर कमिशनर ॲनिमल हजबंडरी याला आपण 11 दिला. यानंतर कमिशनर फिशरीज याला आपण प्राधिकरण पसंती क्रमांक 35 दिला. अशा पद्धतीनं आपण या सर्व प्राधिकरणांना 1 ते 280 क्रमांक देत गेलो. आता शेवटचा 280 समजा Divisional Joint Registrar Cooperative Societies Mumbai Division याला आपण 280वा क्रमांक दिला आणि आपले सर्व प्राधिकरण देऊन संपले. असा प्रत्येक याच्यासमोर आपला नंबर येत जाईल. हे बघा, इथे नंबर असा जसा येतोय ना, तसा प्रत्येक याचा नंबर येत जाईल, बरोबर आहे. असं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक प्राधिकरणासमोर तुमचा प्रेफरन्स किती नंबरला दिला आहे अशा सर्व 280 प्राधिकरणांचं होईल. हे झाल्यानंतर खाली लास्टला इथे सेव्ह प्रेफरन्सवर क्लिक करायचं आहे. आता सेव्ह प्रेफरन्सवर क्लिक केल्यानंतर एक PDF तयार होईल. कोणती? तर ती मी इथे PDF घेतलेली आहे. अशा पद्धतीची PDF तयार होईल.
तर या PDFमध्ये तुम्ही जो आता इथे नो प्रेफरन्सच्या जागेला तुम्ही जो पसंतीक्रम दिलेला आहे तो 1, 2, 3 अशा पद्धतीनं 280पर्यंत हे प्रेफरन्स राहणार आहेत. ही झाली मित्रांनो लाईव्ह प्रोसेस. आत्ता एक लक्षात घ्या मित्रांनो, 280 जेव्हा तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे आहेत तेव्हा ते रिपीट नंबर होण्याचे चान्सेस आहेत, म्हणजे 1, 2, 3 असे रिपीट नंबर होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे तुम्ही काय करायचं, आता ही जी PDF आहे ही नो प्रेफरन्सची एका उमेदवारानं पाठवलेली आम्हाला PDF आहे, ती मी आपल्या चॅनलला टाकून टाकतो. तिथनं तुम्ही या 12 पानांची PDF आहे याची प्रिंट काढून घ्या. त्यानंतर या इथे तुम्ही काय करायचं, आता हे जे आहे हे नो प्रेफरन्सच्या जागेला सगळं खोड करून टाकायचं किंवा खोड नाही जरी केलं तर याच्या पुढे तुम्ही इथे लिहायचं. आता तुम्हाला समजा जॉईंट डायरेक्टर किंवा joint director higher education Solapur division तुम्हाला पाहिजे असेल, 1 नंबरला असेल तर तुम्ही या पहिल्यांदा प्रिंटवर 1 नंबर लिहून घ्या, त्यानंतर इथं 2 नंबर लिहून घ्या, त्यानंतर तुम्हाला अकाउंट आणि PWDचं हे बघा इंजिनियर पब्लिक PWD नाशिकला असेल तर 3 नंबर लिहून घ्या. त्याच्यानंतर एखादी गोष्ट इथं collector office Thane supply branch याला 4 नंबर लिहून घ्या. त्यानंतर यवतमाळ वाशिम सप्लाय ब्रांच याला 5 नंबर लिहून घ्या. त्यानंतर असं पूर्ण याला सगळ्यांना नंबर देऊन तुम्ही सगळ्या ह्या 280 प्राधिकरणांची पहिल्यांदा या कच्चं लिहून घ्या आणि त्याच्यानुसार तुम्ही ती वेबसाईट ओपन करून तिथं तुम्ही प्रेफरन्स लिहित जा, जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल. मित्रांनो, प्राधिकरण निवडताना कोणत्याही चुका करू नका. आम्हाला काय वाटल्यास संपर्क करा, आम्ही तुम्हाला सगळं सांगू, पण हा शेवटचा टप्पा आहे मित्रांनो, यात कोणतीही चूक करू नका. ही चूक तुम्हाला खूप महागात पडू शकते, त्यामुळे प्राधिकरण निवडताना खूप काळजीपूर्वक निवडा. इथे आपण थांबूयात मित्रांनो. अजून एक महिला व बालकल्याण, एक मिनटं इथं लास्टच्या पेजवर घेतो मी. महिला व बालकल्याण, त्यानंतर OBC संचालनालय, त्यानंतर समाज कल्याण आयुक्त, त्यानंतर अर्थ व सांख्यिकी संचालनालय, हे 3-4 प्राधिकरण राहिलेले आहेत मित्रांनो. त्यातील महिला, OBC व समाज कल्याण हे मी एकत्र एकाच व्हिडिओमध्ये त्याचं फक्त पोस्टिंग कुठे असतं आणि त्याचं प्रमोशन कसं आहे, तर मित्रांनो याचं साधं म्हणजे व्हिडिओ बनवतो मी, पण व्हिडिओ बनवण्यापेक्षा या व्हिडिओत पण तुम्हाला सांगून टाकतो. या तिन्ही डिपार्टमेंटचं पोस्टिंग हे जिल्ह्याला होत असतं, जिल्ह्याला होतं आणि याचं प्रमोशन आहे ज्युनियर क्लर्क, सिनियर क्लर्क, त्यानंतर म्हणजे लिपिक व टंकलेखक, त्यानंतर वरिष्ठ लिपिक, त्यानंतर प्रथम लिपिक आणि त्याचं प्रमोशन आहे प्रथम लिपिकनंतर अधीक्षक किंवा OS, अशा पद्धतीचं हे प्रमोशन आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. आणि आपण इथे थांबूयात, जास्त व्हिडिओ मोठा बनवायचा नव्हता. मी सुद्धा प्राधिकरणाच्या पाठीमागे लागलो आहे, तुम्ही सुद्धा प्राधिकरण कोणतं निवडायचं याच्या पाठीमागे लागा. 7 दिवस जातील मित्रांनो, किंवा आता 6 दिवस राहिलेत, 6 दिवस जातील, पण तुमचा प्राधिकरणाचा विषय एकदम क्लिअर होऊन जाईल. त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक प्राधिकरण भरा. धन्यवाद मित्रांनो. आणि एक मिनटं, याच्या पुढे पण अजून एक अनाऊन्समेंट करायची आहे. आपले जे पोस्ट होल्डर मित्र आहेत त्यांना भेटून, विनंती करून, कॉल करून सर्व मार्गांनी त्यांना तुम्ही नो प्रेफरन्स द्यायला इन्सिस्ट करा. नो प्रेफरन्स खूप महत्त्वाची भूमिका बजावणार आहे.
त्यामुळे याच्यावर लक्ष द्या. ठीक आहे मित्रांनो, इथे थांबूयात आपण. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, काही शंका असल्यास त्या कमेंटमध्ये करा. धन्यवाद.